जायचं ना आता?
नाही जरा.
हा काय काढायला मोबाईल आणून कसला प्रॉमिस?
जरा. Pinki Promise.
Pinki Promise. हा चल, Pinki Promise.
Live आहे.
हा हा हा.
Pinki Promise.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. सो मित्रांनो, आज सकाळ सकाळ एवढा पाऊस पडतो ना, खूप पाऊस पडतो, तुम्ही बघू शकता पाठीमागं हा व्ह्यू. आणि आज ट्रेन्स वगैरे पण सगळं काय बंद झालेलं आहे. आज सकाळी 4-4:30 वाजता ना एवढ्या जोरजोरात विजा कडकडत होत्या ना, खूप डेंजर. आणि आता सगळे झोपलेले आहेत, मस्त आराम करतायत. काल खूप लेट झाला, काल खूप मजा केलेली आहे. तुम्ही व्लॉग नसेल बघितलं तर नक्की बघा, तो मजा येणार आहे. आता सगळ्यांना उठवतो, वेळ झालेला आहे. तर फुल जोरात असा पाऊस चालू आहे, बघू शकता तुम्ही. आणि I hope तुम्ही आपले जे टाईम लॅप्स तुमच्यासोबत शेअर केले ते तुम्ही एन्जॉय केले असतील. 2-3 टाईम लॅप्स काढले मी, जो बेस्ट आला असेल ते तुमच्यासोबत शेअर करेनच.
Moments later.
तर ह्या मस्त अशा पावसामध्ये गरमागरम वडापाव खायची मजाच वेगळी आहे. 9 वाजता उठू आली पोरगी हो, आणि चहा बनवून एक दिवस दिला आणि झोपली ती काय, उठले किती लेट आहे ग. आ दमली ना म्हणून. ए मला काय भिजत आहे, तुम्ही भिजा ना.
ए, मी तुला नाही विचारत, व्हिडिओ विचारतो.
मग व्हिडिओ काढते.
पाहिजे ए काका, खाली चल ना, तिला काय माहित होणार आहे आपण खाली आहोत.
मला सारखे सारखे बोलतात खाली चल भिजायला, स्वप्नालीला काय समजणार आहे. गप कसा जरा.
नाही चल ना.
हा नंतर नंतर जाऊ आपण, नंतर भिजू,
नंतर तू नंतर मी कधी नाही येणार.
भिजू नंतर नंतर भिजू करू.
गार्डन मध्ये जाऊ.
हा त्या गार्डन मध्ये जाऊ नंतर आपण. आता पाऊस बघ किती जोरात पडतोय,
फोटो किती भारी येते पाण्यामध्ये.
गडगडतय नुसता बाहेर. बस झाला, चला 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 चला, जाम झाला, चला चला, नंतर जाऊ भिजायला. हे आरोही का ऐक नाही, चल चल बस झाला, नंतर चला चला प्रजिती चला. ॲक्च्युली आज आम्हाला सगळ्यांना सुट्टी दिलेली आहे. पाऊस एवढा जोरात पडतोय की सगळ्यांना सुट्टी आहे. स्वप्नालीचा वर्किंग आहे. वर्क फ्रॉम होमचा हाच नुकसान असतो. तुम्हाला काय पाऊस येवो, पूर येवो, काय पण येवो, काम करत राहायला लागतो. वर्क फ्रॉम ऑफिसचा मस्त, पाऊस आला का सुट्टी. जेवायला बघा काय आहे, मस्त चिकन फ्राय, बाहेरचं वातावरण, पाऊस पडतोय एकदम छान, आणि फ्राईड राईस घ्या. काय बोलत होतीस आरोही मगाशी? बोल, काय बोलत होतीस? का बिचार लाजते हो, लाजते, लाजू नको. घे घे घे, खा. कसं झालंय सांग. घे ग आर्या.
ती नाही खात, हिला अंडा केलाय. हे मी केलाय, फ्राईड राईस स्वप्नालीनी केलाय.
चिकन नाही खात. त्याच्यानंतर पावसात भिजायला जाऊ.
तर आता आम्ही फायनली बाबा चाललेलो आहोत. ह्या पोरीनी मला नको केला, स्वप्नाली बोलते नाही नाही नको नेऊ, तरी का ऐकत नाही. मला पाठी लागून हट्ट करून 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 आणलेला आहे. चला बाबा आता भिजा बाबा एकदाशी. किती आयडिया लावल्या नाही नेण्यासाठी, पण जिंकली बाबा जिंकली. चला भिजा आता मस्त. किती खुश ते बघा. या वयाची हीच मजा असतं ना, कुठल्या लाईफचं टेन्शन ना करिअरचं टेन्शन ना कसला टेन्शन, कसलाच टेन्शन नाही. एन्जॉय करा लाईफ जेवढी करता येईल तेवढी. म्हणून ह्यांना चल इकडे इकडे गार्डनमध्ये, म्हणून ह्यांना आणला की बोललं चला करा एन्जॉय, पावसात भिजा किती भिजता तेवढा. चला
तिथं पहिले ग तुझा.
तुझा तिकडं आणि हिचा इकडं. हा
बादल बरसा बिजोली सावन का पानी जिस जिस मौसम था तो जवानी. चालव आहे. आओ मीना super Seena lazy boy lazy girl. आओ मीना super Seena lazy girl lazy boy. क्या लिखा है? आज रात 12 बजे भूत आने वाला है. डिंग डोंग बेल. अरे डिंग डोंग बेल, कौन आया है? भूत आया है. क्या लाया है? रसगुल्ले लाए हैं. रसगुल्ले में रस नहीं, पाकिस्तान में बस नहीं, बस में बेटी रेखा, शाहरुख खान ने देखा, शाहरुख खान ने लात मारी, रेखा ने आंख मारी.
त्यात नको जाऊ, तो काम इतना चल इतना चल, त्यात नको जाऊ. यायला काय मागतच नाही आता, पाऊस वाढलेला आहे खूप. चला चला घरी. ए चल.
फोटो काढू दे ना, फोटो काढतो.
हा आता कसले फोटो या पावसात एवढ्या?
पावसात फोटो काढतात
बस झाला, चला.
नाही, पावसात फोटो काढ, पावसात फोटो काढ.
जाम मजा केली, जाम खेळले, चला. ऐकतच नाहीयेत म्हणून बरोबर स्वप्नाली सोडत नव्हती तुम्हाला. जायचं ना आता?
नाही जरा जरा
हा काय आयला ऐकतच नाही अजिबात. ए मला नको भिजव येडे. मग
तू चालते तर तुझ्या मी उडतोय.
ओ खोटारडी.
अरे हो खरंच.
हा चल, चला परत येऊ, चला येऊ फोटो काढायला मोबाईल आणू.
नाही नाही, Pinky Promise.
कसला प्रॉमिस? Pinki Promise. हा काय Pinki Promise? हा घे घे.
येऊ ना, लाईव्ह आहे Pinki Promise.
हा हा चल Pinki Promise. हा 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 बाबा चला, कसला Pinki Promise आहे, जायलाच नाही मागत.
A few moments later.
<laughs> आलो ना, आणला ना परत. हा आता चला, झाला प्रॉमिस पूर्ण. चला आता चल. ती बघा, ती बघा स्वप्नाली इथनं वरटते त्यांना आणि हे फोटो काढत बसले आता पावसामध्ये.
हो.
चल चला ये, चला ये, बस झाला, चला. जाम खेळले, जाम रील काढल्या, जाम फोटो काढले, आता नेते यांना. चल झाला तुमचा प्रॉमिस बिमिस पूर्ण, चला. तर मित्रांनो आता मस्त पाऊस थांबलेला आहे, फ्रेश वगैरे झालो, मजा आली खाली. आणि मस्त आता व्ह्यू बघा काय मस्त दिसतोय, पूर्ण असं धुका आलाय सगळीकडे. तुम्हाला मी टाइम लॅप्स दाखवूया. आरोही, अरे आली आरोही, चहा केलेला माझ्यासाठी. आणि आरोहीचा नाईट ड्रेस बघा, ती मस्त आहे. झाली मजा आली. आरोही आता चहा करते माझ्यासाठी, हा दुसऱ्यांदा केलेला आहे चहा.
तर कोण नसतं.
चला आता पाऊस थांबलेला आहे, तर आम्ही चाललो वडाले लेकला. तिकडे आर्याला जायचं आहे, बघायची तिला लेक, कारण की तिने तो ब्लॉग बघितलेला आपला, कुठला बघितलेलास? कॅफेचा. तर तिला ती लेक बघायची. पाऊस पडल्यानंतर किती सगळं मस्त वाटतो ना, सगळीकडे हिरवल आणि एकदम धूल वगैरे काय नसतो, हवा मस्त सुटलेली असते. हा
नाही तर तिथे.
कुठं?
हा, हे नाही दिसला.
अरे हे थोडी दिसतो रात्री ना, रात्री व्हिडिओत काय दिसला नव्हतं, हे रात्री नाही दिसत, सकाळी दुपारी दिसत, संध्याकाळी. रात्री ती लाईट वगैरे असते, इकडची लाईट, ही लाईट, ती लाईट, सगळ्या लाईटी असतात. सो आज मस्त फोटो काढलेले आहेत, खूप फोटो काढलेले आहेत आर्य आणि आरोहीनी, रील वगैरे, व्हिडिओ शूट्स. आणि आता बस झाला, जाऊया आता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाऊस नाही पडला, हे खूप छान झालं. आणि हिला बोलते आता पाऊस पाहिजे, पाऊस व्हिडिओ काढायला. शाणी मोठी, जा त्याच्यात, जा त्याच्यात, तेव्हा तिथं जा, त्याच्यात जा, पाऊस येईल, तिथं जा उभी राहा.
त्याच्यामध्ये जाऊ मस्त. वाव, मी पण करते. उठ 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 मी.
कसं आहे? सो मित्रांनो, आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि I hope so तुम्हाला आजचा जो पूर्ण व्लॉग होता, यांचा सगळ्यांचा नौटंकीवाला व्लॉग होता, खूप मजा केलेली आहे यांनी सगळ्यांनी. I hope तुम्हाला आवडला असेल. So thanks for watching. आवडला ना तुम्हाला?
हो.
आहे त्यांना विचारतो, आवडला ना यांची नौटंकी? बघा अजून करते. सो I hope so परत एकदा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. नवीन असेल तर काय करायचं आहे?
सबस्क्राईब.
हां, thanks for watching.
Bye.
Good night.